तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज स्पेशल असं काही नाही. आज स्पेशल म्हणजे आज आम्ही जाणार आहे दहीहंडी बघायला. तर इथं प्रमुख हे आहे परी. परीची हेअरस्टाईल कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा का नाही? छान वाटते ना का नाही दिसत का? लय केस कापले त्या बाईने. तोंडाने सांग की काय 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 झालं मित्रांनो, आम्ही गेलतो शेजारी बाळ बघायला. तर हिने तिथं कालवा केला, बाळ बघायचं बाळ बघायचं. मग बाळ बघितलं बी, आलो बी. पण आता काय झालंय तिला काय माहिती. का तुला ब्लॉगिंग करायची मग? ए रुसबाई परी, तुझ्या शाळेत काय शिकवतात ते म्हणून दाखव तुम्हाला. इतनी शक्ती हमें दे ना दाता मग. मन का विश्वास कमजोर होना,
विश्वास कमजोर होना.
तर मित्रांनो, हिला प्रार्थना म्हणून घ्यायला सांगितली शाळेत. ही काही म्हणत नाही. हिला जरी म्हणजे हिंदीत आहे प्रार्थना, त्यामुळे तिला शब्द वळत नाहीत. तर हे बघा, आज पाऊस थांबलाय. काल रात्री थोडासा पाऊस आलता आणि आता पाऊस पूर्ण उघडलेला आहे. ऊन नुसतं तावतंय. आज बी पाऊस येईन असं वाटतंय मला, पण काय माहिती आता काय करायचं. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. काय काय हा ही आली बाई घरात. कोण आहे? ए जा की बाई तुझ्या घरी. चिव्या दीदी आहे की आपली? हा
मम्मी सारखं पदर निघत लागलंय.
काय काय
इथं आहे चिऊ आणि मी बसले आहे बघा.
अरे हळू बोल जरा.
या मम्मी मला. हा हा. तर नमस्कार मित्रांनो, तर ना माझी कटिंग केली आहे. आता मी लॉलीपॉप खायला लागले. चला, काय करायचं सांगू का? पप्पाकडे जायचं का?
ए, तू जा की बैल बनवू लागाय. हा, जाऊ दे. होय. हा.
कळायला लागलंय काय?
हा.
ए.
काय?
अरे, तू तर मोडला तर मी.
काय काय ती त्या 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 दीदीला आवाज दे. चिवड्या, असं कर की. ए चिवड्या, बाय नाही कर. तुला काय पाहिजे? गणपती. चिवड्या हो. काय काय भाषा कोंगाडी कळत नाही. हो, गणपती करते. बनवा.